देशात संविधानाचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा होत असताना नगरपालिकेला शासनाने परिपत्रक काढून सांगितलेलं आहे की संविधानाचा अमृत महोत्सव दहा कलमी दिलेले आहेत, कुठले कुठले कार्यक्रम घ्यायचे. नगरपालिकेला सांगितलेलं असताना संविधान अमृत महोत्सवाचा कार्यक्रम एकही कार्यक्रम या पंकज भुसेंनी मुख्य अधिकाऱ्यांनी घेतलेला नसून सव्वीस जानेवारी लोकशाही गणतंत्र दिनी यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाकारला. काही कार्यकर्त्यांनी संघमित्रांनी त्यांना सांगितलं की फोटो तिथं लावा, तर त्यांनी सांगितलं की ही परंपरा नाहीये. म्हणजे रूढीचा आणि परंपरेचं पालन करणारे हे नगराध्यक्ष आणि सीओ हे आपणास दिसून येतात. शासन परिपत्रक आहे की भारतीय संविधानाची प्रियांबल वाचून सव्वीस जानेवारी साजरी करायची, कारण संविधान जर नसतं तर पंधरा ऑगस्ट देखील नसता आणि सव्वीस जानेवारी देखील नसती, कारण सव्वीस जानेवारीच्या दिवशी इंडिया इंडिपेंडन्सी ऍक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे स्वातंत्र्य हे संविधानामुळे आहे आणि भारत हा प्रजासत्ताक गणतंत्र लोकशाही हे पण संविधानामुळे आहे. आणि त्या काल सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बारामती नगर परिषदेमध्ये प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि त्या कार्यक्रमामध्ये शासनाचा संविधानामुळे तो मुख्याधिकारी झालाय. मग संवि संविधानामुळे जर स्वातंत्र्य असेल आणि संविधानामुळे जर देश प्रजासत्ताक असेल, लोकशाही गणराज्य असेल, तर त्या संविधानाचा तिथं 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 ते संविधान का नाही ठेवण्यात आलं, तिथं बाबासाहेबांचा संविधान निर्मात्यांचा फोटो का नाही लावण्यात आला आणि तिथं संविधानाची प्रियंबल का नाही वाचण्यात आली, असा सवाल आम्ही तिथं गेल्या सकाळपासून तिथं बाबासाहेबांचा फोटो घेऊन बसलेलो आहोत. आणि आमचं त्यांना त्यांना सांगणं आहे की प्रशासनाने म्हणजे नगर नगराध्यक्ष म्हणताय की ह्याची जबाबदारी प्रशासन आहे, प्रशासनाची आहे, तर प्रशासनाने आम्हाला माफीनामा द्यावा आणि इथून पुढच्या कार्यक्रमा कार्यक्रमामध्ये जे प्रशासन भारतीय संविधानाच्या माध्यमातून प्रशासन झालेलं आहे, त्यांना प्रशासन हे स्वरूप प्राप्त झालेलं आहे, त्या प्रशासनाने भारतीय संविधानाला संविधानाप्रती नैतिकता ठेवावी आणि काम करावं आणि संविधानाचा जागर करावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा. अरे सचिन सातव मुर्दाबाद, अरे सचिन सातव मुर्दाबाद, अरे पंकज भुसे मुर्दाबाद, अरे पंकज भुसे मुर्दाबाद, अरे खपऱ्या महार मुर्दाबाद, अरे खपऱ्या महार मुर्दाबाद, अरे आर एस एस के दलालों को, अरे आर एस एस के दलालों को, अरे नहीं चलेगा, नहीं चलेगा, अरे नहीं चलेगा. भारतीय संविधानाचा, अरे मनुवाद की छाती पर, अरे मनुवाद की छाती पर, अरे जातीवाद की छाती पर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, आर एस एस के दलालों को, इन मनुवादी बड़ुओं को, जातिवाद मुर्दाबाद, आर एस एस मुर्दाबाद, जातिवाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद, आर एस एस के दलालों को, आर एस एस के दलालों को, जातिवाद नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, मनुवाद नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. नगराध्यक्ष मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पंकज भुसे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सचिन सातव मुर्दाबाद, अरे सचिन सातव मुर्दाबाद, अरे पंकज भुसे मुर्दाबाद, अरे जातीवाद मुर्दाबाद, अरे मनुवाद मुर्दाबाद.